नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Simply Education तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण 21 june 2024 रोजीच्या चालू घडामोडी म्हणजे करंट अफेअर बघणार आहोत. या आपल्या सिरीजमधला हा आजचा दुसरा व्हिडिओ आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आज दिनविशेष काय म्हणता येईल विद्यार्थी मित्रांनो, तर आज 21 जून म्हणजे योग दिवस आपण साजरा करतो, इंटरनॅशनल योगा डे आपण साजरा करतो. तर त्याविषयीपासूनच आपण आजची या व्हिडिओपाशी सुरुवात करूया. तर चला विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आज इंटरनॅशनल योगा डे, मी तुम्हाला सांगितलं इंटरनॅशनल योगा डे 2024. तर ह्या दिनविशेष काय आहे तर याविषयी आपण बघूया. तर आज याचं जे पर्पज आहे, या योगा डेचे जे थीम आहे 2024च्या <clears throat> sorry, ती थीम आहे yoga for self society, yoga for self and society ही याची थीम आहे या वर्षीची, जे की फ्रायडे या दिवशी हा 21 june 2024 आलेला आहे. आणि याची हिस्ट्री जर म्हटली तर विद्यार्थी मित्रांनो की ह्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014मध्ये प्रपोज केला होता आणि <clears throat> United nation general assembly यांनी 69 and 131 resolution pass करून याला मान्यता दिली होती. योगा महोत्सव 2024चा याचा जो ग्रँड इव्हेंट आहे तो 100 डेज काउंटडाऊन होणार आहे त्या याचे. आणि त्याचप्रमाणे <clears throat> याचे जे डिजिटल इनिशिएटिव्ज आहे त्यामध्ये आयुष योगा पोर्टल आहे, MDNIV website आहे, नमस्ते योगा आहे आणि ई ब्रेक ॲप ही अशी एक ॲप आहे. अजून बघा तर याचे जे ॲक्टिव्हिटीज आहे, मास योगा सेशन्स यामध्ये घेतले जातात, त्याप्रमाणे वर्कशॉप घेतले जातात, सेमिनार आणि कल्चरल परफॉर्मन्ससुद्धा यामध्ये घेतले जातात. यामध्ये बघा, इंटरनॅशनल योगा डेचं जे लोकेशन आहे ते Sher e Kashmir international conference centre Srinagar येथे हे पार पडलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि इंटरनॅशनल योगा डेज हा जो आहे जवळपास 190 देशामध्ये हा साजरा केला जातो. तर हा होता आजचा दिनविशेष, जे की 21 june 2024. तर चला आज आपले जे शॉर्ट करंट अफेअर आहे त्याला आपण सुरू करूया. तर त्याची सुरुवात आपण बघूया की राष्ट्रीय बातम्यापासून सुरू करू. त्यामध्ये पहिला आहे आर्थिक निर्णय. तर केंद्रीय मंत्रिमंडळाने 14 खरीप पिकांसाठी MSPची वाढ दर्शवलेली आहे. त्याचप्रमाणे वाराणसी विमानतळाचा विस्तार आणि वाढवून <clears throat> वाढवून येथील नवीन मोठे बंदर यासह 2.88 लाख कोटीपेक्षा जास्त किमतीचा उपाययोजनाची सुद्धा मंजुरी या केंद्रीय मंत्रिमंडळाने दिलेली आहे. त्यानंतर आहे NFIES म्हणजे National Forensic Infrastructure Enhancement Scheme याला 2024-25 ते 2028-29पर्यंत 2254.43 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतर आहे वर्ल्ड फूड इंडिया 2024. याची जी एक वर्ल्ड फूड 2024 ची एक ॲप आहे, जी की मोबाईलची ॲप आहे आणि एक वेबसाईट पण आहे. ही वेबसाईट चिराग पासवान आणि रवनीत सिंग यांनी ही लॉन्च केलेली आहे. त्यानंतर ग्लोबल पोर्ट्स रँकिंग, जागतिक बँक आणि S&P global marketing इंटेलिजन्सच्या जागतिक टॉप 100 कंटेनर पोर्ट परफॉर्मन्स इंडेक्समध्ये भारतातील 9 बंदरांचा समावेश झालेला आहे. त्यानंतर बघा काही समिट आणि कॉन्फरन्स ज्या झालेल्या आहेत त्याच्याविषयी. त्यामध्ये बघा की 112वी जी आंतरराष्ट्रीय कामगार परिषद आहे, म्हणजे 112वी इंटरनॅशनल लेबर काउन्सिल जी आहे ती 3 ते 14 जून 2024 दरम्यान जिनिव्हा येथे आयोजित करण्यात आलेली होती. त्यानंतर बघूया स्पेस कॉन्फरन्ससाठी योगा, म्हणजे की CCRYN आणि स्वायसा यांनी बेंगलोरमध्ये स्पेस वातावरणात योगाचे फायदे शोधण्यासाठी एक परिषद आयोजित केलेली आहे. त्यानंतर बघूया की काही योजना आहेत त्याविषयीच्या बातम्या बघूया की VGF योजना, म्हणजे VGF म्हणजे व्हायबिलिटी गॅप फंडिंग स्कीम, ही एक योजना आहे जी पवन ऊर्जा प्रकल्पासाठी, ऑफशोअर पवन ऊर्जा प्रकल्पासाठी ही योजना आहे. त्या योजनेला काही निधी मंत्रिमंडळाने सुद्धा मंजूर केलेला आहे. त्यानंतरचा पुढच्या काही बातम्या आहे ज्या की संरक्षण संदर्भात आहे. त्यामध्ये स्वदेशी आसमी सबमशीन गन ही एक स्वदेशी आसमी सबमशीन गन आहे जी की भारतीय लष्कराच्या उत्तर कमांडला लोकेश मशीन लिमिटेडकडून 550 स्वदेशी बनावटीच्या आसमी म्हणजे ASMI submachine गनचा समावेश करण्यात आलेला आहे. आता ती सबमशीन गन कशी असते मी तुम्हाला दाखवतो बघा. ही आहे बघा ती विद्यार्थी मित्रांनो सबमशीन गन. हे बघा तुम्हाला दिसते ही सबमशीन गन. याच्या इथे हे जे हँडल आहे, इथे हे हँडल आहे, इथे याच्यावर ठेवलं जातं आपल्या शोल्डरवरती आणि इथनं त्याला बुलेट हे करतात. हे पुढचे स्टँड आहे. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे इंडियन आर्मीला हे DRDO आहे. DRDOच्या संचालनाने ही एक जी आसमी 9 mm machine pistol आहे जी हँडओव्हर करण्यात आलेली आहे. बघा इथे या प्रकारे इथे हा राईट हँडने पकडतात, इथे लेफ्ट हँडने, आणि ते बुलेट इथनं समोर धाडले जाते. त्यानंतर बघा हे एक आहे जे इंडियन आर्मीचे ऑफिसर आहेत, ज्यांच्याकडे ही गन त्यांनी दाखवलेली आहे. तर ही जी गन आहे ती आसमी ASMI submachine gun जी की इंडियन आर्मीला देण्यात आलेली आहे, जे की लोकेश मशीन लिमिटेड ही या कंपनीकडून देण्यात आलेली आहे. त्यानंतर बघूया विद्यार्थी मित्रांनो की ॲक्सिस बँकेची जी गुंतवणूक आहे ती वाढवून ॲक्सिस बँकेने जी आपली जी गुंतवणूक आहे 336 कोटीच्या गुंतवणुकीसह मॅक्स लाईफ इन्शुरन्समधील आपला जो भाग आहे त्यामध्ये शेअर होल्डिंग वाढवलेली आहे. पुढच्या बातम्या बघूया विद्यार्थी मित्रांनो की नीरज चोपडा यांनी पुरुषांच्या भालाफेकमध्ये सुवर्णपदक मिळवलेले आहे. तर कुठे? तर तुर्क आणि फिनलँड येथे झालेल्या पाओ नुर्मी गेम्समध्ये नीरज चोपडा यांनी जी पाओ नुर्मी गेम्स झालेले आहे 2024चे, त्यामध्ये पुरुषांच्या स्पर्धेमध्ये भालाफेकमध्ये सुवर्णपदक मिळवलेले आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यूझीलंडचे क्रिकेटपटू आहेत ट्रेंट बोल्ट यांनी T20 विश्वचषक सामन्यानंतर एक आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून T20 ICC cricket विश्वचषकामधून निवृत्त होण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही जी त्यांची शेवटची जी मॅच होती ती पापुआ न्यू गिनिया या देशाच्या विरोधात होती. त्या मॅचच्या नंतर त्यांनी असं ठरवलेलं की T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतून त्यांना निवृत्त व्हायचं आहे म्हणून. पुढच्या बातम्या बघूया की दिनविशेष काय आहे. तर जागतिक निर्वासित दिन म्हणून हा 20 जून 2020 जून हा साजरा केला जातो. आणि या 20 जूनसाठी याचे जे <clears throat> theme आहे ती आहे प्रत्येकाचे स्वागत आहे. असं या 20 जून म्हणजे जागतिक निर्वासित दिन या दिनाचं जे थीम आहे ती आहे प्रत्येकाचे स्वागत आहे. आपण प्रत्येकाचे स्वागत करू असं या दिनाचा थीम आहे. 20 जून 2000 सॉरी 20 जागतिक निर्वासित दिन म्हणजे 20 जून.
असे एक थीम आहे. त्यानंतर आहे जागतिक सिकल सेल दिन म्हणून सुद्धा 19 जून हा दिवस साजरा केला जातो. 19 जूनला जागतिक सिकल सेल दिन म्हणजे सिकल सेल रोग त्याची लवकर ओळख आणि प्रतिबंधक उपायाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो 19 जून. तर 19 जूनला काय असते तर 19 जूनला जागतिक सिकल सेल दिन असतो आणि 20 जूनला जागतिक निर्वासित दिन म्हणजे रेफ्युजी डे असं म्हणता येईल त्याला. वर्ल्ड रेफ्युजी डे हा 20 जूनला असतो आणि त्या दिवशीची वर्ल्ड रेफ्युजी डेची जी थीम होती ती होती प्रत्येकाचे स्वागत आहे. त्याचप्रमाणे 19 जून ही जागतिक सिकल सेल दिन म्हणून साजरा केला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे काही चालू घडामोडी. थोडा व्हिडिओ थोडा लॉंग झालेला आहे, तरीसुद्धा काही शॉर्ट मी जेवढं शॉर्ट होईल तेवढंच तुम्हाला शॉर्टमध्ये करंट अफेअर सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. धन्यवाद.